कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उत्तर प्रदेशातील मेरठचं सौरभ राजपूत प्रकरण संपूर्ण देशात गाजतंय. आपल्या बॉयफ्रेंडला हाताशी धरून मुस्काननं नवऱ्याचे पंधरा तुकडे केले, ते ड्रममध्ये भरले. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. आता हे प्रकरण ताजं असतानाच बंगळुरूमध्ये सुद्धा अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. नवऱ्यानं क्षुल्लक कारणावरून बायकोची निर्घृण हत्या केली आणि मृतदेहाचे तुकडे करून ते सुटकेसमध्ये भरले. या घटनेनं महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर राकेश राजेंद्र खेडकर हा मूळचा महाराष्ट्रातील साताऱ्यातला तरुण बंगळुरूमध्ये कामाला होता. बंगळुरूमध्ये एका I T कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून तो काम करायचा. राकेशचं त्याच्याच आत्याच्या मुलीशी म्हणजेच गौरी सांबेकरशी दोन वर्षांपूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं. राकेश आणि गौरी हे दोघेही नोकरीसाठी वर्षभरापूर्वी बंगळुरूला शिफ्ट झाले होते. गौरीनं पत्रकारितेचं शिक्षण घेतलं होतं, तर राकेश हा एका खाजगी कंपनीमध्ये सॉफ्टवेअरचं काम करत होता. दोघेही बंगळुरूमधील डोड्डेनेकुंडे अपार्टमेंटमध्ये राहत होते. पण या दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. घरचे सुद्धा या वादाला कंटाळले होते. अनेकदा घरच्यांनी त्यांच्यामध्ये संगनमत घडवून आलं होतं. दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता, मात्र वाद काही थांबायचं नाव घेत नव्हता. वर्क फ्रॉम होम दरम्यान अनेकदा त्यांच्यामध्ये खटके उडायचे. एवढंच नाही, काही दिवसांपूर्वी बंगळुरू पोलिसांनी सुद्धा दोघांची समजूत काढली होती. मात्र दोन दिवसापूर्वी पुन्हा एकदा दोघांमध्ये खटके उडाले आणि वाद इतका वाढला की रागाच्या भरात राकेशनं पत्नी गौरीवरती चाकूनं वार केले. एका मागोमाग एक वार करत त्याने गळा चिरून गौरीची हत्या केली. हत्येनंतर राकेशनं गौरीच्या मृतदेहाचे तुकडे करून तो मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला आणि बाथरूममध्ये तो टाकून पळ काढला. त्यानंतर जोगेश्वरी येथे राहत असलेल्या सासू सासऱ्यांना त्यानं फोन फिरवून तुमच्या मुलीची मी हत्या केली असं सांगितलं. एवढंच नाही, आपल्या पतीची हत्या केल्याचं त्यानं घरमालकाला सुद्धा सांगितलं आणि मी फरार होतोय असंही त्यानं घरमालकाला सांगितलं. त्यानंतर लगेचच सासू सासऱ्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. त्यानंतर तपास सुरू झाला. सत्तावीस मार्चला ही घटना उघडकीस आली. बंगळुरूमधील त्यांच्या राहत्या अपार्टमेंटमध्ये गौरीचा मृतदेह आढळून आला. हत्येनंतर राकेश स्वतःच्या खासगी वाहनाने बंगळुरूवरून जोगेश्वरीला येत होता. पोलीस कॉल डिटेल्स रेकॉर्डिंगच्या आधारे पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस करत होते. तो मुंबईला उतरला, पण पुण्यातून तो पुन्हा साताऱ्याकडे निघाला. अशात येत असताना त्याने रस्त्यातच झुरळ मारण्याचं औषध आणि फिनल पिलं. त्यामुळे तो शिरवळच्या आसपास बेशुद्ध झाला आणि त्यानंतर सातारा पोलिसांनी राकेशला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी सकाळी राकेश खेडेकरला भारती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. त्यानंतर उपचार सुरू असताना ससून रुग्णालयात त्याला हलवण्यात आलं. तर पोलिसांनी गौरीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. नेमकं राकेश आणि गौरीमध्ये कशावरून वाद झाले होते याचा देखील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.